आणि अ, किती महिला काम करतात तुम्ही एकत्र?
आम्ही आम्ही आमच्या प्रभागामध्ये साडेचारशे गट आहेत, तर त्याच्यातून आम्ही बनवतो.
साडेचारशे गट आहेत.
असं दहा पंधरा जणी आहेत आम्ही बनवणारे.
बरं, किती वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे?
आता हे आमचं लॉकडाऊनपासून आहे.
लॉकडाऊन नंतर. धन्यवाद. आपण पाहू शकत असाल, अ, ज्या ब्रँड कंपन्यासुद्धा ज्या पद्धतीने बनवतात तशाच पद्धतीचं हे उत्पादन आपल्याला पाहायला मिळतं आहे. नाचणीपासून बनवण्यात आलेल्या ह्या कुकीज आहेत, आपण पाहू शकतो. काही खाद्यपदार्थांचे सुद्धा स्टॉल इथे लावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, आपण बघू शकतो. आपण पाहू शकतो काही खाद्यपदार्थ सुद्धा इथे पापड, कुरड्या वगैरे यांसारखे पदार्थ इथे स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळत आहेत, आपण पाहू शकतो. तसेच काही बॅग, पर्सेस वगैरे आपण पाहतोय. काही अगरबत्ती आणि चॉकलेटचे सुद्धा स्टॉल आहेत, आपण पाहू शकतो. आपण पाहू शकतो बांबूपासून बनवलेल्या सुद्धा प्रतिकृती, अ, कलाकृती या इथे आपल्याला पाहायला मिळतील. हे जे प्रदर्शन आहे हे साधारण तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या दरम्यान अ, सुरू राहणार आहे. वेळ सकाळी नऊ ते रात्री दहापर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. स्टॉलधारकांनी आपल्याला या अ, प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन केलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.